राज्यात सर्वत्रच आज जिल्ह्यांमध्ये पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पूरस्थितीही निर्माण झाली आहे. त्यामुळे तुम्ही घरातून बाहेर पडण्याच्या तयारीत असाल तर राज्यातील पाऊस पाण्याचा आढावा घेतलाच पाहिजे, कारण पुढे धोका आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्राला मुसळधार पावसानं झोडपलेलं आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पावसानं धुमाकूळ घातलाय. मावळमधील लवासामध्ये दरड कोसळल्याची धक्कादायक घटना घडली. या दुर्घटनेत दोन विला ढिगाऱ्याखाली गेल्यात. विलामधली माणसं बेपत्ता असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. तर स्थानिक प्रशासन, एनडीआरएफ पथकाच्या मदतीनं बचाव कार्य राबवण्यात आलं. ही इंद्रायणी नदीतली दृश्य पाहूयात. तुम्हाला नदीच्या पाण्यात काहीतरी वाहून जाताना दिसतंय, पण ही कुठली वस्तू नसून चक्क ट्रकचा कंटेनर आहे. आता एवढे अवजड लोखंडी कंटेनर नदीच्या पाण्यात सहज वाहून जातात. त्यावरनं पाण्याचा जोर किती असेल याचा अंदाज तुम्ही लावू शकता. नदीपात्राजवळ ठेवलेले हे कंटेनर वाहत जाऊन पुलाला धडकले आणि तिथेच थांबले. कर्जतमध्येही पाऊस रौद्ररूप धारण केलंय. उल्हास नदीला आलेल्या पुरात एक तरुण वाहून गेला. अंदाजे पाच किलोमीटर अंतरावर या मुलाला एका टाकीचा आधार मिळाला. मग ग्रामस्थांनी रेस्क्यू टीमला बोलावलं, पण पाण्याचा जोर इतका होता की त्यांना तरुणापर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं. चंद्रपुरात एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला. शाळकरी मुलं पुराच्या पाण्यातनं जीवघेणा प्रवास करतायत. वरोरा तालुक्यातील बोडखा मोकाशी गावातली ही घटना आहे. मुलांनी एकमेकांचा हात धरून मानवी साखळी बनवली आहे. शाळकरी मुलांच्या जीवावर बेतणारा हा प्रवास फारच धक्कादायक आहे. अशीच एक धक्कादायक घटना वडगाव शेरीमधनं समोर आली आहे. वडगाव शेरी इथल्या शाळकरी मुलांच्या गाडीवर झाड कोसळलं. गाडीवर झाड कोसळताच आजूबाजूच्या लोकांनी गाडीकडे धाव घेतली आणि मुलांना गाडीतनं सुखरूप बाहेर काढण्यात आलं. नाशिकच्या शिंगाडा तलाव परिसरात मुख्य रस्त्यावर झाड पडल्याची घटना घडली आहे. रस्त्यावर उभ्या असलेल्या एका वाहनावर हे झाड पडलं. झाड कोसळलं तेव्हा गाडीत कुणीच नव्हतं, पण रस्त्याच्या बाजूला गाडी उभी करणं किती धोकादायक ठरू शकतं हे या घटनेतून लक्षात येईल. बदलापुरातून वाहणाऱ्या उल्हास नदीला पूर आल्यामुळे बदलापूर शहर आणि ग्रामीण भागाचा संपर्क तुटलाय. खबरदारीचा उपाय म्हणून ठाण्याहून एनडीआरएफची एकतीस जणांची टीम बदलापुरात तैनात करण्यात आली.
मागील चोवीस तासात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे बदलापुरात उल्हास नदीला पूर आलेला आहे. बदलापूरच्या उल्हास नदीनं धोका पातळी सुद्धा ओलांडलेली आहे. आपण पाहतोय सतरा पूर्णांक पन्नास मीटर इतकी बदलापूरच्या उल्हास नदीची धोका पातळी आहे. मात्र सध्या अठरा पूर्णांक वीस मीटर इतक्या पातळीवरून उल्हास नदी वाहत आहे. आपण पाहतोय बदलापूरची ही चौपाटी आहे जी संपूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. बदलापूरला बदलापूर गावाकडे जाणारा जो पूल आहे तो बंद करण्यात आलेला आहे वाहतुकीसाठी. सोबतच या ठिकाणी आपण पाहू शकतोय एक पेट्रोल पंप आहे जिथे पुराचं पाणी शिरलेलं आहे. एक ट्रक या ठिकाणी बंद पडलेला आहे.
तरी सुद्धा नागरिक जे आहेत ते या ठिकाणी साचलेल्या पाण्यातून ये जा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पोलिसांनी त्याचप्रमाणे फायर ब्रिगेडनं या ठिकाणी दोऱ्या बांधलेल्या आहेत. फायर ब्रिगेडची गाडी या ठिकाणी उभी केलेली आहे, जेणेकरून या ठिकाणाहून कोणतीही गाडी पुढे जाऊ नये. खबरदारीचा उपाय म्हणून संपूर्ण वाहतूक जी आहे ती या ठिकाणाहून बंद करण्यात आलेली आहे.
भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात काल रात्रीपासून मुसळधार पाऊस बरसतोय. पावसाचा वाढता जोर पाहून शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली. पण भिवंडीत पाणी इतकं साचलं होतं की लोकांना पाण्यातनं चालणं शक्य होत नव्हतं. काही तरुणांनी दोरखंडाच्या सहाय्यानं नागरिकांना पाण्यातनं बाहेरची वाट दाखवली. कल्याणच्या पश्चिम खाडीमधील पाण्याची पातळी चांगलीच वाढली आहे. रेतीबंदर परिसरात खाडी किनारी राहणाऱ्या नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. घरात पाणी शिरल्यामुळे नागरिकांचे हाल झाले. काहींनी तबेल्यातील जनावरांना रस्त्याच्या मधोमध बांधून ठेवलंय.
पासून कल्याण डोंबिवली आणि आजूबाजू परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे वालधुनी नदी, वाल उल्हास नदी आणि कल्याण खाडी खाडीच्या पाण्यात वाढ झाली आहे. सध्या आपण कल्याण खाडीच्या किनारी आहोत. या आपण पाहू शकता कशा प्रकारे कल्याण खाडीच्या पाणी जो आहे आजूबाजूच्या परिसरात खाडी किनारी जे लोक राहतात त्यांच्या घरात शिरला आहे. हा रेतीबंदर परिसर आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात तबेले आहेत आणि या तबेल्यामधील जे म्हशी आहेत.
सांगलीच्या वाळवा तालुक्यात वारणा नदीला पूर आलाय. या पुरामधून आता अजस्र मगरीही पाण्याबाहेर पडतात. अशीच एक मगर चिकुर्डे इथं पाहायला मिळाली. मगरीचं दर्शन होताच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यामुळे चरोली गावातील इंद्रायणी नदीवरील पूल पाण्याखाली गेलाय. या पुलावरून चारचाकी वाहून गेली आहे आणि ही सगळी दृश्य मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. संपूर्ण राज्यात पावसाचा हाहाकार सुरू आहे. त्यामुळे तुमच्या परिसरातील परिस्थितीचा आढावा घ्या आणि मगच घराबाहेर पडा, कारण पुढे धोका आहे. Bureau report, N D T V Marathi.